Bunty Jahagirdar यांचा गेम कोणी कसा केला? पहा सविस्तर. विधानसभा आणि पालिका निवडणुकीत मताधिक्य मिळवून दिले म्हणून अस्लम शबीर शेख उर्फ बंटी जहागीरदार यांची हत्या गुन्हेगारी टोळीतील तिघा भावांच्या सांगण्यावरूनच केल्याचा गंभीर आरोप बंटी जहागीरदार यांचे सख्खे चुलत भाऊ नगरसेवक रईस जहागीरदार यांनी फिर्यादीत केला आहे. बुधवारी दुपारी दोन वाजून पंचेचाळीसच्या सुमारास जर्मन हॉस्पिटलजवळ Haji Bunty Jahagirdar यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी नगरसेवक रईस अब्दुल गनी शेख जहागीरदार राहणार वार्ड नंबर दोन Shrirampur यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे, काल दुपारी राजू पटेल यांच्या आईच्या अंत्यविधीला आपण गेलो होतो. त्यानंतर कामानिमित्त आपण बेलापूर रोडला गेलो तेव्हा दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी आपल्याला Haji अमीन गुलाब शेख यांचा फोन आला की तुम जल्दी संतलुक हॉस्पिटल के सामने आओ, मुझ पर और bunty भाई पे बंदूक से फायरिंग हुई है. तेव्हा आपण तात्काळ त्या ठिकाणी गेलो. तेव्हा अमीन भाई यांना आपण काय झाले हे विचारले असता त्यांनी सांगितले, मी व bunty भाई अंत्यविधीवरून स्कूटीवर घरी परत येत असताना एका मोटरसायकलवर लाल रंगाचा शर्ट घातलेला एक जण व दुसऱ्याने पांढऱ्या रंगाचा शर्ट घातलेला इसम हे त्यांच्या हिरो होंडा कंपनीच्या मोटरसायकलवर आले व मागे बसलेल्या इसमाने माझ्या दिशेने बंदुकीतून गोळी चालवली. ती गोळी माझ्या पाठीला चाटून गेली. हल्लेखोराने लगेच bunty भाईवर बंदुकीतून फायर केला. फायर करताना म्हणाले की एकच भाई भाई असे म्हणून ते गाडीवरून निघून गेले. त्यानंतर bunty भाई यांची तब्येत जास्त खराब झाल्याने सुरुवातीला साखर कामगार हॉस्पिटल व नंतर अहिल्यानगर येथील साईदीप हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी bunty भाई यांना मयत घोषित केले, असे फिर्यादीत रईस जहागीरदार यांनी म्हटले आहे. सदर फिर्यादीत नगरसेवक रईस जहागीरदार यांनी पुढेही असे म्हटले आहे की माझा भाऊ bunty हा पंधरा ते वीस वर्षांपासून राजकारणात सक्रिय होता. त्याची आई श्रीरामपूर नगरपालिकेत दोन हजार अकरा ते दोन हजार एकोणावीस पर्यंत नगरसेविका होती. आई मयत झाल्यानंतर माझी पत्नी सन दोन हजार एकोणावीस ते दोन हजार एकवीस या कालावधीत नगरसेविका होती. नुकत्याच झालेल्या डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या श्रीरामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत मी नगरसेवक म्हणून निवडून आलो. माझा मयत भाऊ bunty यांच्या सामाजिक व राजकीय कारकिर्दीमुळे शहरात व तालुक्यात त्यांचे राजकीय वर्चस्व होते. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार हेमंत ओगले यांचे काम केल्यामुळे ओगले यांचा कमी फरकाने विजय झाला. तसेच नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष करण ससाणे यांच्यासाठी काम करून त्यांना माझ्या भागातून मोठ्या प्रमाणात मताधिक्य देऊन विजयी केले. श्रीरामपूर शहरात मागील दहा ते पंधरा वर्षात संघटित गुन्हेगारी करणारी टोळी सदर तिघे भाऊ चालवतात. त्यांच्या विरुद्ध अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. माझ्या भावाच्या व राजकीय वर्चस्वामुळे त्यांना गुन्हेगारी व राजकीय क्षेत्रात अडचण निर्माण होत होती. त्याचा राग म्हणून व विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये या भावांपैकी एक जण हा कमी फरकाने आमदारकीची निवडणूक हरल्याचा राग मनात धरून व नुकत्याच झालेल्या नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्षासाठी केलेल्या कामाचा राग या कारणाने त्यांनी माझा चुलत भाऊ bunty त्यांच्या मुलाकडून खून केला. सदर भावांपैकी एकाने माझ्या मयत भावाविरुद्ध त्यांच्या जाहीर भाषणातून प्रक्षोभक धमक्या दिल्या असल्याचेही फर्यादीत रईस जहागीरदार यांनी म्हटले आहे. या प्रकरणी दोघा अज्ञात हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या गोळीबार प्रकरणी सीसीटीव्ही फुटेजवरून कृष्णा शिंगारे आणि रवींद्र निकाळजे दोघे राहणार Shrirampur यांना पळून जात असताना कोपरगावजवळ पोलिसांनी पकडले आहे. दरम्यान मयत बंटी जहागीरदार यांचे वर यातील जर्मन बेकरी बॉम्बस्फोटासह सतरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे यापूर्वी दाखल आहेत. पैकी काही गुन्ह्यांतून त्यांची सुटका झालेली होती तर काही गुन्हे प्रलंबित होते. विशेष म्हणजे रईस जहागीरदार यांनी गुन्हेगारी टोळीतील तिघा भावांची थेट नाव फिर्यादीत घेतल्याने पुढे काय काय होते आणि हे प्रकरण कोणते वळण घेत याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहणार आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, डीवायएसपी जयदत्त पवार यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख व श्रीरामपूर पोलीस परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. ताज्या बातम्यांसाठी Jai Baba न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. Jai Baba.